आमदार पाटील भालके आघाडीसाठी हालचाली सुरू. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांच्यात आघाडी करण्याच्या हालचाली सुरू आहेत आणि यासाठी ज्येष्ठ नेत्यांकडून प्रयत्न करण्यात येत असल्याचे समजत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी पंढरपूर तालुक्यात सुरू झालेली आहे. मात्र भगीरथ भालके यांनी अद्याप आपली भूमिका जाहीर केली नाही. विठ्ठल परिवारातील गणेश पाटील, समाधान काळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे भगीरथ भालके कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागून राहिलं आहे. आमदार अभिजित पाटील यांनी निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. काही दिवसांपूर्वी आमदार अभिजित पाटील यांनी भालके आमच्याबरोबर येणार आहे याबाबत बोलणी सुरू असल्याचं सांगितलं आहे आणि त्यास दुजोरा मिळालेला असून वरिष्ठ पातळीवरून आघाडी करण्याला हिरवा कंदील दिला जात असल्याचं समजत आहे. काही दिवसातच आमदार अभिजित पाटील आणि भगीरथ भालके गटाची आघाडी होणार असल्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.